शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पिंपळगाव बाजार समितीमध्ये कांद्याला कसा भाव मिळाला, क्वालिटीसोबत कोणत्या कांद्याला किती रेट मिळाला आणि कांद्यामध्ये किती प्रमाणामध्ये सुधारणा झालेली आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण ही माहिती पिंपळगाव बाजार समितीमधील प्रत्यक्ष शेतकऱ्यांजवळ जाऊन घेतलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या पिकअपजवळ जाऊनसुद्धा कांद्याचा भाव, कोणत्या कांद्याला कसा रेट मिळाला ते जाणून घेतलेलं आहे आणि व्यापाऱ्यासोबतसुद्धा बातचीत केलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा आढावा प्रत्यक्ष पिंपळगाव बाजार समितीमधली माहिती आहे. तर मित्रांनो, पिंपळगाव बाजार समितीमध्ये कांद्याला भाव मिळत आहे अकराशे एक्कावन्न रुपये क्विंटल. तर पुढे पाहायला मिळत आहे अकराशे सव्वीस रुपये क्विंटल कांद्याला रेट मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या कांद्यानुसारच पिंपळगाव बाजार समितीमध्ये कांद्याला रेट मिळतो. कांद्याची क्वालिटीनुसार कांद्याला रेट मिळतो. भाव मिळत आहे एक हजार रुपये एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल कांद्याला भाव. शेतकरी मित्रांनो, पिंपळगाव बाजार समितीमधला संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून आढावा घेतलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इकडे भाव मिळत आहे कांद्याला दोनशे छप्पन्न रुपये क्विंटल. जो बारीक कांदा आहे आणि डॅमेजसुद्धा आहे त्याला खूपच कमी रेट मिळत आहे. तर इकडे कांद्याला भाव मिळत आहे अकराशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, नंबर एकचा कांदा आहे. पुढे पाहायला मिळतो कांद्याला भाव अकराशे तीस रुपये क्विंटल. नंबर एक क्वालिटी आणि डॅमेजसुद्धा झालेला नाही माल. एक नंबरचा माल असल्यामुळे अकराशे तीस रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढे पाहायला मिळतो कांद्याचा भाव नऊशे रुपये क्विंटल. कांदा कांद्याची साईज थोडी नॉर्मल आहे आणि नऊशे रुपये क्विंटल या दरात विकलेला आहे. तर पुढे भाव पाहायला मिळत आहे एक हजार तीन रुपये क्विंटलने कांदा विकलेला आहे. इकडे भाव मिळत आहे कांद्याला एक हजार बावीस रुपये क्विंटल. एक हजार बावीस रुपये या भावात कांदा विकलेला आहे. तर इकडे भाव मिळत आहे नऊशे प्र पस्तीस रुपये क्विंटल. गोल्टा कांदा आहे, नऊशे पस्तीस रुपये या भावामध्ये विकलेला आहे. तर पुढे कांद्याला भाव मिळत आहे बाराशे ऐंशी रुपये क्विंटल. कांद्याला भाव मिळत आहे बाराशे ऐंशी रुपये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संपूर्ण पिंपळगाव बाजार समितीचा कांदा बाजारभावाचा आढावा घेतलेला आहे. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करून घ्या. तर इकडे कांद्याला भाव मिळत आहे एक हजार अकरा रुपये. लाल कांदा आहे आणि गोल्ट आहे, क्वालिटीसुद्धा चांगली आहे. एक हजार अकरा रुपये असा भाव मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होता पिंपळगाव बाजार समितीचा कांदा बाजारभावाचा आढावा.